श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कोणते काम करणे आवश्यक आहे आणि कोणत्या आपण चुका करायला नको आहेत, त्याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपण बघूयात अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही चुकून देखील या चुका करू नका, गरिबी कायमची पाठी लागेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी पैसे उधार देणे किंवा घेणे, अक्षय तृतीयेच्या दिवशी घराचा पाया घालून, अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन रोप लावणे अशुभ. अक्षय तृतीयाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला सोने खरेदी केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आर्थिक समस्यापासून देखील सुटका मिळते असे मानले जाते. या दिवशी सोने खरेदी करणे जमले नाही तरी चालेल, पण या चुका तुम्ही करू नका, लक्ष्मी रुष्ट होईल. संपत्तीची देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करताना काही अशी कामे आहेत जी आपण चुकूनही अक्षय तृतीयाच्या दिवशी करू नयेत, नाहीतर गरिबी कायमची आपल्या मागे लागेल. कोणत्या आहेत चुका, त्या चुका आज आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे जर वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. अशी धार्मिक मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीला पूजेत तुळशीचे पान अर्पण करू नये, लक्ष्मीला राग येतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका आणि तुमच्या विचार आणि वागण्याने कोणाचाही सन्मान आणि आदर दुखावता कामा नये, हे देखील तुम्ही तितकेच लक्षात ठेवा. एखाद्याला दुखावल्यास लक्ष्मी देवी कोपते, लक्ष्मी साथ सोडून जाईल. धनाची देवी लक्ष्मी सोबत नारायणाला प्रसन्न करायचे असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा आणि तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळा. अक्षय तृतीयेच्या दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका, नाहीतर धनहानी होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी चोरी, गैरवर्तन, हिंसाचार, खोटे बोलणे, असभ्य वर्तन करू नका, यामुळे कमावलेला पैसा नष्ट होईल. त्याचबरोबर या दिवशी केलेली पापेही आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. या दिवशी घरी खडेमीठ टाकून फरशी पुसा.
ईशान्य कोपरा, दरवाजे आणि खिडक्या स्वच्छ ठेवा. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरी अस्वच्छ ठेवू नका. सनातन धर्मात अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करा, परंतु प्लॅस्टिक आणि स्टीलची भांडी खरेदी करू नका. यावर राहूचा प्रभाव आहे. या वस्तू खरेदी केल्याने घरात ज्योतिषशास्त्राच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नका, कारण तुमची लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाऊ देऊ नका. या दिवशी कोणतेही व्यवहार करू नका आणि कोणताही व्यवहार केल्यास देवी लक्ष्मी घर सोडून जाईल. अशी चंचल आहे लक्ष्मी, चंचल आहे, त्यामुळे अशा चुका करू नका. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी योग्य गोष्टी करा, नाहीतर यामुळे तुम्हाला दीर्घकाळ आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याने बनवलेले काहीतरी खरेदी करणे शुभ मानले जाते, तर सोन्याचे बनलेले काहीतरी खरेदी करू शकता. तुमच्या क्षमतेनुसार आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टी खरेदी करा, यामुळे तुमच्या संपत्तीत कायम भर पडत राहील. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराचा पाया घालून अर्धवट तसेच ठेवू नये, कारण असे करणे अशुभ मानले जाते. परंतु जर हा दिवस घर खरेदी करण्यासाठी किंवा नवीन दुकानाच्या उद्घाटनासाठी खूप शुभ आहे. कदाचित फार कमी लोकांना हे माहीत असेल, पण अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर नवीन रोप लावू नये. याशिवाय इतरही अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या कोणत्याही भागात अंधार ठेवू नका आणि संध्याकाळी सर्वत्र दिवे लावा. नंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी दारावर दोन दिवे आणि तुळशीची आणि माता लक्ष्मीजवळ प्रत्येकी एक दिवा लावल्याने आर्थिक समस्या दूर होतात. अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्याकडे कोणी मदत मागण्यासाठी येत असेल किंवा गरीब व्यक्ती पैसे किंवा अन्न मागितले तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. अक्षय तृतीया तुम्हा सर्वांच्या जीवनात अक्षय सुख, शांती आणि प्रगतीचे नवीन पर्व घेऊन येवो हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.